अन्वी, सो मला एक गोष्ट सांग, घरात अ, जेव्हा अ, तू जो काल रील बनवलेलास ना, झाडूवाला बाबा झाडू मारतायत, ओके, सो त्याच्यामुळे तू असं असं करतेस, ओके. सो घरात डॅडू, अ, पप्पा काम करतात की नाही करतात, की फक्त मम्मीलाच काम करायला लागतं?
खरं बोला सोनू.
बाबा जास्त काम करतो.
हाय का, म्हणजे दोन वेगवेगळे स्टेटमेंट आहेत तुमचे. आई, मग अशी तू म्हणालीस की आई जास्त काम करते, आता तू म्हणते बाबा जास्त.
पण बाबा झाडू, लादी असं सगळं जास्त काम करतो.
अच्छा, झाडू लादीचं काम जास्त पप्पा करतो, मम्मी नाही करत.
वाट असे प्रश्न नको विचारू.
मग सगळं
पंचनामा इज्जतीचा, इज्जतीचा पंचनामा.
हे एडिट, हे कट करा.
हे एडिट करूया. ओके. सो बाबू, घरात बॉस कोण आहे, मम्मी आहे की डॅडू आहे? मम्मी आहे.
ए, you R the boss ना, तू म्हणतेस तसं आमच्या दोघांना करावं लागतं. So you are the boss.
नाही नाही, बरोबर बोलते, बरोबर, correct. Yes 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 yes.
Mummy boss आहे. ओ, बॉस लेडी आहे मम्मी. सो जेव्हा मम्मी पप्पांचं भांडण होतं, तर भांडण होत असेल ना मम्मी पप्पांचं, सो तू कोणाची बाजू घेतेस? तू कोणाला सांगते शांत बस, आता भांडू नका म्हणून? मम्मीला सांगते?
बाजू कोणाची घेतेस?
बाजू कोणाची घेते तू?
मम्मीची बाजू घेते हो,
मम्मीचीच बाजू घेते.
माझी.
आणि शांत बसा मला सांगते, तू गप्पा बस.
अच्छा, तू गप्पा बस.
हा,
सो जास्त प्रेम कोणावर आहे, मम्मी आहे की डॅडीवर? दोघांवर आहे, I know that. अच्छा, मम्मी, सगळं मम्मी.
त्याचं कारण मी सांगते तुला, सगळं मम्मी.
हम्म हम्म
कारण की अं, म्हणतो ना आपण एखाद्यावर जास्त विश्वास असतो की ह्याला किती आपण नाही म्हटलं किंवा माझं तुझ्यावर प्रेम नाही म्हटलं तरी तो आपल्यावरच प्रेम करणार आहे.
हम्म हम्म हो हो म्हणजे बाबावर विश्वास आहे.
त्यामुळे तसा तिचा सगळ्यात जास्त विश्वास त्याच्यावर आहे की त्याला मी कितीही ग्रांटेड घेतलं तरी, आणि मला जर का काही थोडं उन्नीस वीस झालं तर मी रागवू शकते, ओरडू शकते, फटका देऊ शकते.
<laughs> बरं, जरा जरी आवाज जर अंशुमनचा चढला तर अन्वी येते का की बाबा गप्प बस?
अंशूचा आवाज अन्वीवर कधीच चढत नाही.
अन्वीवर नाही, तुमच्यावर जर काही असं अं, जोरात अं, मोठ्या <laughs> असं होतं ना, मोठ्या आवाजाने जर आपण म्हणत तर मुलं पटकन येतात की "ए, तू बोलायचं नाही मम्माला काय असं.
माझ्यावर माझ्यावर चढूच शकत नाही. नाही नाही, असं काही नाही होत. आव- आवाज चढला तर माझाच चढतो, बाकी कोणाचा घरात चढत नाही.
कोणाचं नाही चढत. <laughs>
थोडक्यात कळलं ना काय वातावरण आहे ते.
कळलं कळलं.